या आला बघा हा जोडा परत. असा टोटल मित्रांनो 10 शेळ्या.
म्हणते.
हे बघा.
वस्तू.
वस्तू बघा मित्रांनो, एकदम म्हणजे मनमोकळी जागा आहे मित्रांनो, मनमोकळ्या जागा आहे. तुम्हाला एकदम मनमोकळ्या शेळ्या दाखवतोय मी.
आणि आकाश दादा, खास म्हणजे दोघींची चेहरा पट्टी पाहून घ्यायची सारख्या.
सारख्या बहिणी हा.
पाहून घ्या, चेहरा पट्टी पाहून घ्या, पोपट नाकी आहेत त्या.
एकदम. बरोबर.
पाहून घ्या, हे बा.
एकदम वस्तू.
या टॉप 10 मधल्या आहेत.
टॉप 10 मधल्या हा?
हा. वस्तू लहान आहे तीनचा.
बरोबर. आता एक काम करा, तुम्ही सगळ्या शेळ्या धरा अशा या 10च्या 10 अशा पुढं आणा. मित्रांनो, मी तुम्हाला टोटल 10 शेळ्या दाखवतो, याच्यानंतर अजून दुसऱ्या पण दाखवतो, पण ह्या ज्यांना मागणी लागलेली त्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय मी. येऊ द्या, अशा पुढे येऊ द्या.
याला दोन धर.
हा, मग असं येऊ द्या ना असं.
याला दोन धर.
हे बघा मित्रांनो, शेळ्या बघा, शेळ्यांची क्वालिटी.
सोडा मोकळ्या, सोडा जिबू. याला म्हणते वस्तू.
बघा बघा मित्रांनो क्वालिटी. हिला म्हटलं तर पॉवर, हिला म्हटलं तर वस्तू मित्रांनो. बघा, हे बघा मित्रांनो.
ताईच्या पुढे नाद नाही करत असे शेळींचा.
बरोबर. मित्रांनो, जर कोणाला क्वालिटी घ्यायचं असेल तर तुम्ही बरोबर.
अशीच क्वालिटी घ्यायला लावायची गिरायकाला फक्त. आकाश दादा, पाहून घ्या शेळ्या टॉप 10 डायरेक्ट.
हे बघा क्वालिटी, एक नंबर वस्तू मित्रांनो. बघा, घ्यायचं असेल तर अशी क्वालिटी घ्या मित्रांनो क्वालिटीची. तर या शेळ्या मित्रांनो दूध काढतात आणि बच्चे मोठ्या मित्रांनो, असे बच्चे येतात, मोठे बच्चे तुम्ही बघू शकतात. असं आणत होतं त्यांना अजून वापस वापस फिरवा. या बघा मित्रांनो शेळ्या बघा, क्वालिटी बघा, माप, हे वस्तू मित्रांनो बघा.
का करता अशाच येतील आका दादा या सुद्धा.
बरोबर. हे बघा मित्रांनो शेळ्या बघा, ही मोठी काय शेळी आहे मित्रांनो. हे आपण बघा मित्रांनो, लोक दामा लावतात कारण की क्वालिटी आवडते. हे बघा क्वालिटी, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो क्वालिटी कसं काय असं. चला अजून पूर्ण शेळ्या दाखवतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 5 मार्च 2025 रोजीची गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी मित्रांनो ही आलेली आहे, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, आपली जी काठेवाडी शेळी ही दुधासाठी मित्रांनो खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे मित्रांनो 1 लिटरपासून तर एका टायमाला 2 ते 2.5 लिटर दूध देण्याची मित्रांनो कॅपॅसिटी असते. पण मित्रांनो कॅपॅसिटी कशा शेळींची असते हे जे तुम्ही माप पाहताय मित्रांनो, ह्या अशा मापाच्या मित्रांनो कॅपॅसिटी तुम्हाला बघायला भेटेल. कारण की मित्रांनो आपण जर गाय असेल, म्हैस असेल तर त्याच्यामध्ये पण मित्रांनो ए पासून तर झेडपर्यंत आपल्याला क्वालिटी बघायला भेटते. तशी मित्रांनो ए पासून तर झेडपर्यंत आपल्याला क्वालिटी बघायला भेटत आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो सांगायचा उद्देश असा की जर आपण 1.25 लाखाची म्हैस घेतली तिच्यामध्ये आणि 50,000ची म्हैसमध्ये मित्रांनो दुधाचा जो फरक बघायला भेटतो, त्याच पद्धतीने मित्रांनो काठेवाडी शेळीमध्ये देखील तुम्हाला मित्रांनो जी 20-22 हजारची शेळी आणि जी 14-15 हजारची शेळी मित्रांनो हिच्यामध्ये जो फरक असेल तो फरक मित्रांनो दुधामध्ये देखील बघायला भेटतो. तुम्ही आता बघू शकता, आता ही जी सरसकट पट्टी मित्रांनो बांधलेली, हे सरसकट एकदम ओरिजिनल दुधाचं माप मित्रांनो बांधलेले, जे तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला संपूर्ण या ज्या मोठ्या शेळ्या बघायला भेटतात, काही दुसऱ्या वेतामध्ये पण तुम्हाला बघायला भेटतील आणि काही मित्रांनो पहिल्याच्या पाठी देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. या संपूर्ण दावण मित्रांनो गाभणी शेळींची बांधलेली, एक नंबर क्वालिटी बांधलेली. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला तिकडे काही शेळ्या बघायला भेटतील, ज्या दुधाच्या शेळ्या आहे त्या पण तुम्हाला बांधून दाखवणार आहे मित्रांनो. शेळ्या त्या शेळ्या बांधून दाखवणार आहे. हे बघा, तर मित्रांनो जे माप आलेलं आहे, क्वालिटी आलेलं आहे, हे एक नंबर क्वालिटी आणि माप मित्रांनो आलेलं आहे, जे दुधाला भरभरून राहील मित्रांनो. अशा अशा शेळ्या मित्रांनो दुधासाठी चालत असतात, तुम्ही बघू शकता. गणेश भाऊ थोडा काशी दाखवा.
हे माप आकाश दादा, हे माप आहे ना, कोणत्याच गाडीत आला नाही असं माप.
हां, कोणत्याच गाडीत आलेलं नाही माप, जबरदस्त.
आपल्या गाडीची गोष्ट करतो मी.
हो हो, बरोबर
हा, आपल्या गाडीची गोष्ट आहे.
हे पहा वस्तू,
हे बघा,
बरोबर.
याला म्हणते.
मित्रांनो गणेश भाऊ यांच्या आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट गाडी ही, आत्तापर्यंत जबरदस्त गाडी.
हा
कारण की मित्रांनो येतं माप, पण वरती माप फुल असतं, कधी कधी खाली कच्चे असतात, पण तुम्हाला इथं खाली पण पॉवर बघायला भेटेल आणि वरती पण पॉवर मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही बघू शकतात. आता मित्रांनो ही पॉवरफुल दुधाची शेळी आहे आणि मग बाकी अशा पण असतात, बरेच लोक अशा शेळ्या घेऊन जातात आणि नंतर त्याच्याकडनं अपेक्षा करत असतात दुधाची. तर मित्रांनो अशा शेळ्या फक्त बच्चे पाजू शकतात, पण हे जे माप बांधलेलं आहे हे माप मित्रांनो बच्चे पाजून देखील लिटर 1.5 लिटर दूध मित्रांनो आरामात काढेल अशी ही जबरदस्त दावण बांधलेली तुम्ही बघू शकतात.
पूर्ण धावून बघा ना आकाश भाऊ, पूर्ण धावून बघा.
पूर्ण दावण दाखवतो तुम्हाला मित्रांनो मी. त्या अगोदर तिकडचे टॉप 10 आहेत ते एकदम खतरनाक क्वालिटी मित्रांनो टॉप 10ची. त्याच्यानंतर इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल, खाली पण पावर आहे, वरती पण पावर आहे. सध्या ज्या गाड्या येत होत्या गणेश भाऊ यांच्यावाल्या, बाकी म्हणजे थोड्या म्हणजे शेळ्या तिकडे जिकडे खरेदी चालू आहे त्या भागामध्ये मित्रांनो काही शेळ्या कच्च्या आहेत, पण यांनी जी गाडी आणलेली ही गाडी सगळी तोलावरची गाडी तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्यांच्या कासी बघा, हे बघा तुम्ही बघू शकतात मित्रांनो. सध्या तिकडे ज्या शेळ्या गुजरातमध्ये त्या कच्च्या शेळ्या बघायला भेटत्या, पण यांनी जी गाडी आणलेली ही संपूर्ण गाडी ही एकदम तोलावरची शेळींची आणलेली आणि त्याचबरोबर माप देखील मित्रांनो तेवढं आणलेले.
काय दादा, कच्च्या शेळ्या यांना म्हटल्या जातोय बघा, नुसते थांडे लावून केले.
हां हो, हे बघा, हे बघा असे ही कच्ची शेळी मित्रांनो.
ही कच्ची शेळी आहे. हो, यांना पक्क्या तोलावरच्या शेळ्या म्हटल्या जात.
हां, यांना पक्क्या तोलावरच्या म्हटलं हे बघा, हिला म्हटलं तर मित्रांनो पक्क्या तोलावरच्या.
हे बघा, हा
हेच तुम्हाला सांगतोय मी, जी दावण बांधलेली ही पक्की तोलावरची बांधलेली.
पूर्ण तोलावरच्या शेळ्या आहे.
मला सर सगळं काशी दाखवा सगळ्या शेळींच्या,
सर सगळं धाव.
तिला घ्या पहिले सुरुवातीला.
हे बघा, हा हे बघा, याला म्हणते तोप.
हे बघा, हे सगळ्यात मोठं माप, खतरनाक माप
हाईट वस्तू सगळ्या गोष्टी घोड्याचा बच्चा म्हणजे आकाश
सगळ्या गोष्टी.
मित्रांनो. ही एकटी शेळी 30,000 देत नाही मित्रांनो, हे तुम्हाला सांगून देतो मी.
हा आता 10 शेळ्या दिल्या नाही इंचातल्या, गिरायक सकाळचं येतंय पण 10 शेळ्या 21,000 रुपयांना मागू राहिले.
हो, 10 शेळ्या, बरोबर बरोबर.
हा पण सोनूभाऊ धनगर यांनी ना त्यांना डायरेक्ट लास्ट 23,000 रुपयांना सांगून दिले.
हां, लास्ट 23 सांगितलंय मित्रांनो.
हो
तर
23च घ्यायचे आपल्याला.
पाहून घ्या शेळ्या.
त्या टॉप 10 ज्या तुम्हाला सांगतो त्या पण तुम्हाला सोडून दाखवणार. टॉप 10 या बघा, त्याच तुम्हाला सोडून दाखवतो.
हो त्या पण धावतो तुम्हाला 10.
हे बघा, हे पावर आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा.
हे बघा शेळी, ही शेळीकडून आस करायची ग्राहकांनी.
बरोबर
हा बच्चे पाजून 3 लिटर दूध ही शेळीकडून आस करायची.
बरोबर, पूर्ण दिवसाचं मित्रांनो. हे बघा क्वालिटी, ही पण बघा मित्रांनो, ही पण लय लागायची.
हे बघा, हा
त्याच्यानंतर ही पण बघा, ही पण लागायची. आता ह्या पण बघा मित्रांनो, टोटल तुम्हाला पक्क्या तोलावरची शेळ.
पक्क्या गाभणी तोलावरच्या 15 दिवसाच्या आत शेळ्या या.
हो, हे बघ, 15 दिवसाच्या आत संपूर्ण जणतील, एखाद्या अशी असली असली त्याच्यानंतर हां ही लेट आहे, बरोबर.
हो हा ही लेट आहे, जे ते खरं सांगू आपण.
हे पण बघा,
हे बघा, बघा ही वस्तू, ही पण तोलावरची.
ही पण हो, एकदम क्वालिटी हे पण हो क्वालिटी मित्रांनो, माप पण तुम्हाला सोडून दाखवणार आहे मी आता.
ही लेट आहे पण क्वालिटी बघा.
ही बघा, हां, संपूर्ण म्हणजे मित्रांनो तुम्हाला जशा पाहिजे तशा बघायला भेटेल.
ही लेट आहे. हे पहा आता ही सगळ्यात लेट आहे.
सगळ्यात लेट ती चालू लागलेली शिडी ती.
हा हो,
बरोबर. आता ही पण बघा मित्रांनो, तोलावरची.
ही पहा तोलावरची 15 दिवसाच्या आत आहे.
बरोबर.
आता ही शेळी जनली आका दादा, ही शेळी बघून घ्या, पाहून घ्या शेळी.
ही हे बघा, ही जनलेली. आता बघा जनल्यानंतर मित्रांनो हे माप बघा, एक खाली पावर जनल्यानंतर शेळी एवढी पावर करते मित्रांनो.
हो
आता हिचं माप वास्तव बघायला ज्या पहिल्या 10 आहेत त्यांच्यापेक्षा छोटं माप आहे, पण बघा कसं पावर आहे मित्रांनो तिला बघा.
हा,
आता त्यांचं हिच्यापेक्षा मोठं माप आहे, ते केवढा पावर करतील मित्रांनो हे तुम्हाला बघायला भेटेल.
हे बघा
हे बघा मित्रांनो, बरोबर. हे बघा एकदम गड्डे कसे लागलेले आहेत.
पक्क्या गाबणी तोलावरच्या शेळ्या, फक्त 8 दिवस 15 दिवसाच्या आतल्या शेळ्या.
बरोबर बरोबर. हे बघा क्या बात आहे.
हे बघा, हे बघा.
ही वस्तू बघा मित्रांनो, हे बघा पक्की तोलावरची मित्रांनो, ही पण लय लागायची बरं.
हो, ही दुसऱ्या वेताची पाट आहे आकाश दादा.
हे पाट बघा दुसऱ्या हातामध्ये मित्रांनो, पण माप बघा केवढे.
हो, पाहून घ्या शिंगडी पगडी.
बरोबर. हे पण बघा मित्र.
हे पण पा,
हो
हे बघा
हो. तर कुठून राहिले आहे इथून. हे बघा, बघा मित्रांनो, पक्की तोलावरची, ही थोडी तिच्यापेक्षा कच्ची.
ही कच्ची थोडी,
बरोबर मित्रांनो, आता तुम्हाला फक्त काशी दाखवतोय, अजून माप तुम्ही बघशाल तर विचार करशाल मित्रांनो, हे मापच नाही डायरेक्ट जबरदस्त माप.
ही बघा तोलावरची, पाहून घ्या,
यांची आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट गाडी ही आलेली मित्रांनो.
एकच नंबर आहे. आता हे दुसऱ्या वेताची पाट आहे आकाश दादा, पाहून घ्या वस्तू.
हो बरोबर. हे बघा, हां माप बघा मित्रांनो त्याचं केवढं. या बघा बरोबर.
ही कच्ची आहे.
आणि जर कोणाला कलरमधला कसं व्हाईटमध्ये, त्या व्हाईटमध्ये बरोबर.
या व्हाईट मध्ये कोणाला लागत असेल तर व्हाईट मध्ये पण आहे.
या थोडा कच्चा इकडे बांधून ठेवलेला आपण, हे फक्त लागलेलं आहे मित्रांनो.
ही पहिल्या वेताची पाट आहे आकाश दादा,
हो हो चालतं, ठीक आहे.
हे पाहून घ्या.
हो
याला म्हणते मशीन, दुधाची मशीन ही.
ये बघा मित्रांनो, पावर बघा मित्रांनो.
हो,
अशा मित्रांनो संपूर्ण ज्या तुम्हाला काही कच्च्या शेळ्या दाखवल्यात त्या देखील मित्रांनो अशा लागतील, कारण की हे जे माप आहे मित्रांनो हिच्यापेक्षा मोठं माप ते यांचं तुम्हाला तिकडच्या शेळींचं बघायला भेटणार आहे. म्हणजे हा झेड आहे मित्रांनो, तो तिकडे ए, तर अशी A1 quality मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय. आता शिंगडी बघा,
शिंगडी पगडी पण बघून घ्या, शिंगडी कशी टाका टाकी डायरेक्ट.
हे बघा,
हो, बघून घ्या शिंग
बघा मित्रांनो शिंगडी, चेहरा पट्टी,
पूर्ण जवानीच्या डायरेक्ट.
हे बघा.
पाहून घ्या,
हो
वंडींमध्ये पण आहे.
वंडी पण या
हो, हे बघा, पाहून घ्या वंडी कोरी डायरेक्ट कोरी.
6 दात, 6 दात आहे मित्रांनो.
हो,
हे बघा, बघा मित्रांनो शिंगडी, हे बघा एक नंबर.
एकच नंबर आहे. पहा हिचा कोंबडा घ्या. हा,
पाहून घ्या वस्तू. शिंग बा, ही शिंगचं माप बा, आणि दात पण बघा, हे बघा.
दोघी बघ, दोघी बघा. हे बघा मित्रांनो, हे बघा जोडा जोडा बघा, दोघी तिघी बघा, एकदम जवानीचा माल आहे मित्रांनो. बघा एकदम बारीक शिंगडी, कवडी शिंगडी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
मित्रांनो, आता तुम्हाला दाखवलं काठेवाडीमध्ये बऱ्याच लोकांचा गैरसमज असा असतो मित्रांनो, ह्या शेळीची खुरी, शिंग ह्या गोष्टी तिच्या शरीरप्रमाणे मोठ्या असतात मित्रांनो. आता थोडी जर पक्कड शिंगडी तुम्हाला दाखवायची म्हटलं तर एक शेळी इथं बांधलेली आहे फक्त ही.
तिकडे एक नंबर.
हे बघा, हिला म्हटलं तर मित्रांनो पक्कड शिंगडी थोडी, म्हणजे आता ही असेल चौथ्यामध्ये, चौथ्या पाचव्यामध्ये असेल फक्त. हे बघा, हिची थोडी पक्कड शिंगडी म्हणता येईल. आता ही गोलवाडी मित्रांनो, ही तुम्ही बघू शकता. आणि बाकी यांच्या सगळ्या शिंगड्या बघा तुम्ही, एकदम कवड्या शिंगड्या बघू शकता तुम्ही, बघू शकता. हे बघा, बघा मित्रांनो, हे माप बघा, क्वालिटी मित्रांनो
जोडा पा जोडा.
माप पाहून घ्या आकाश दादा.
बघा. येऊ द्या इकडं, घ्या, जाऊ द्या पुढं.
मस्त पाहून घ्या.
बघा मित्रांनो, चमक, क्वालिटी, माप, सगळ्या गोष्टी मित्रांनो बघा. आता तुम्हाला ह्या टॉप 10 शेळ्या मित्रांनो सोडून दाखवतो, ज्या 21,000 पर्यंत मागणी झालेली आहे शेळींची मित्रांनो, दिलेली नाही 21,000 प्रमाणे सुद्धा मागून दिलेली नाही शेळ्या, तुम्ही बघू शकतात. हे बघा शेळींचं माप, अजून तिकडनं दोन दोन तुम्हाला संपूर्ण सोडून दाखवतो.
बघून घ्या जोडा.
क्वालिटी बघा मित्रांनो.
जराची बैल
मित्रांनो, हा काय कुठला बाजार वगैरे नाही आहे, हाड्या तुम्हाला शेतामध्ये शेळ्या दाखवतोय.
बघा आकाश दादा, या टॉप 10 मधल्या
हे बघा, हा हे बघा टॉप 10 मधल्या मित्रांनो, ते झाले 4, तुम्हाला सोडून सोडून दाखवतो. बघा क्वालिटी
एका नंबर वस्तू आहे.
खाली सडा पाहून घ्या आकाश दादा, साईड टेके
हा,
बरोबर.
एका नंबर वस्तू आहे.
बघा मित्रांनो शेळ्या, हिला म्हटलं तर मित्रांनो पावर, माप. मित्रांनो लय दिवसामध्ये गाडी आली, गाडी लेट आहे पण थेट आहे मित्रांनो. क्वालिटी आणलेली, वस्तू आणलेली आहे, जबरदस्त आहे. बघा 4 दाखवलं तुम्हाला, जातो परत मित्रांनो. टोटल तुम्हाला त्या 10 शेळ्या सोडून दाखवतो, ज्या 21 प्रमाणे मित्रांनो त्यांची मागणी झालेली आहे आणि यांनी 23,000 रुपये सांगितले. हे बघा, जर कोणाला त्याच शेळ्या लागत असतील तर तुम्हाला त्या शेळ्या संपूर्ण दाखवतो, तुम्ही त्याचा ऑनलाईन देखील सौदा करू शकता मित्रांनो, काही टेन्शन नाही, 1 रुपया कुठं जात नाही तुमचा, तुम्ही बिंदास ऑनलाईन देखील सौदा करा, काही टेन्शन नाही.
मधल्या टॉप 10 मधल्या बघ.
हे बघा, येऊ द्या.
हे बघा टॉप 10 मधल्या शेळ्या
हे बघा मित्रांनो, त्या 10 मधल्या बघा, त्या 10 मधल्या परत त्या अजून 2 सोडल्या, येऊ द्या इकडं. बघा मित्रांनो क्वालिटी बघा, माप बरोबर.
इथला म्हणजे टॉप 10.
हे बघा, हा ना गणेश त्यांना ना
हाईट लेन पाहून घ्या आकाश भाऊ तुम्ही शेळी.
बरोबर. हे बघा मित्रांनो, अशी क्वालिटी पुन्हा पुन्हा नाही. हे बघा, येऊ द्या गणेश त्यांना बी.
हे बघा,
ये चमक, क्वालिटी, पावर बघा मित्रांनो शेळींचा.
हा,
हे शिंगडी विंगडी एकदम मित्रांनो क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे, वस्तू एक नंबर आणली, तुम्ही बघू शकता.
एक नंबर वस्तू आहे.
बघा मित्रांनो, क्वालिटीचाच दाम लागेल. आणि अशाच शेळ्या पण मित्रांनो दूध काढतील. मित्रांनो म्हशीमध्ये एका टायमाला 2-2.5 लिटरपासून तर एका टायमाला तुम्ही 12-15 लिटरवाली पण म्हैस पाहिली असेल मार्केटमध्ये. तसंच मित्रांनो काठेवाडी शेळीमध्ये पण असतं अर्धा लिटरपासून तर तुम्हाला इथं एका टायमाला 2-2.5 लिटर दूध देणारा देखील काठेवाडी शेळ्या मित्रांनो बघायला भेटतील. आता या किती झाल्या?
हे बघा आकाश दादा, या आहेत त्या टॉप 10 मधल्या.
या 8 झाल्या, अजून 2 आणा.
हा अजून दोन आणतो तुम्हाला मी.
बरोबर.
हे बघा दोघी आजू बेटा.
आकाश दादा या.
हे बघा मित्रांनो, दोघे जणलेल्या.
हा, या दोन्ही दोन्ही शेळ्या धरलेल्या आहेत.
पाहून घ्या शेळ्या.
हां, हे बघा मित्रांनो, अशा
मोटर मोटर काय म्हणले पाचची मोटर.
तिला बी असेच घर यायला पाहिजे.
बरोबर मित्रांनो, अशीच गरज त्यांना पण यायला पाहिजे.
हो,
हे बघा, ताज्या बोलल्या त्यांना आहे मित्रांनो, यांना चिक आहेत आणि ज्यावेळेस दुधावर लागतील अजून
बघा शेळी.
वस्तू पाहून घ्या.
लय वाढ लागतील. हे बघा, बरोबर. हे बघा, बघा मित्रांनो क्वालिटी.
इसको बोलते क्वालिटी.
हे बघा. सोनू भाऊ, किती टोटल आपल्याकडे गाबणी किती?
40 40 दादा, 40 दादाच्या.
40 गाबणी का? 40.
हा, बाकी उर्वरित दुधाच्या तुम्हाला धावल्या काही जनलेल्या आहेत बुवा.
बरोबर, हां,
हे बघा, आता त्या दावणीमधल्या दोन दोन सोडतोय मी.
बरोबर
आपल्या टॉप 10 नंतरची क्वालिटी अजून बघा आकाश दादा.
बरोबर मित्र.
हो, तशाच शेळ्या येणार आहेत या. हे बघा या क्वालिटीच्या पाटा,
हे बघा मित्रांनो, पाठी फक्त दुसरं दुसरं होतं, हे एकदम दुसरं होतं त्याच्या पाठी.
तिकडे पगडी सगळ्या गोष्टी आणि सगळ्या उर्वरित म्हणजे जवळ आलेल्या शेळ्या.
हे बघा, बरोबर.
हा,
हा ना, त्या इकडं आणा. हे बघा मित्रांनो,
हे बघा,
चार जवळ घ्या. हे बघा पाठी मित्रांनो, जर कोणाला अशा दुसऱ्या होत्या पाठी लागत असेल, क्वालिटीच्या पाठी मित्रांनो.
एकच नंबर क्वालिटीदार पाठी आहे.
हे माप पण तसं वाढायचं आहे मित्रांनो, जसं ते माप वाढलंय तसं हे माप वाढेल.
हा, पाहून घ्या.
एकदम क्वालिटी शेड्या, क्या बात आहे.
कोयला कोयला.
होईला एकदम ला त्या बी त्या.
हा, हे बघा, माप.
हे बघा, हे बघा मित्रांनो, या सहा काढल्या बघा, एकदम एकदम. या पण 10 जमवा, या पण 10 जमवा. हे बघा हाईट बघा.
हा,
हो, येऊ द्या, येऊ द्या ना, इकडे पुढे घ्या.
या सेकंड टॉपच्या.
सेकंड गिअर लागला मित्रांनो आता.
हा,
हे बघा, आता या पण 10 तुम्हाला दाखवतो मित्रांनो सोडून 10. ए क्वालिटी मित्रांनो. या बघा मित्रांनो, अजून ह्या सोडल्या.
सेकंड गडचं सेकंड गिअर आहे आता.
हा बघा, ए हो वस्तू मित्रांनो.
तो बोलते वस्तू.
मित्रांनो वस्तू राहिल्यावर ऑटोमॅटिक आपल्या तोंडात पण शब्द निघतो की वस्तू आहे, क्वालिटी आहे मित्रांनो. असं तुम्ही आपले बरेच व्हिडिओ पाहत असणार. जर क्वालिटी असली तर आपल्याला बोलावंच वाटतं की खरंच क्वालिटी. मित्रांनो आज खरंच क्वालिटी एक नंबर आहे, म्हणून आपण क्वालिटी बोलतोय.
हे बघा, इकडून दोन आल्या आकाश दादा, इकडून दोन आल्या बघा.
तुम्हाला क्वालिटी कसं वाटतं व्हिडिओमध्ये?
दुसऱ्या वेताची पाट आहे ती.
ह्या बघा, या इथं सगळे मित्रांनो दुसऱ्या 1 2 तिसऱ्यामध्ये आली आली, पण बाकी सगळे दुसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
दुसऱ्यामध्ये धाव राजे कास धाव इंच सेकंड
हे बघा,
हे बघा आकाश भाऊ,
गिअरचा.
हे बघा सेकंड गिअर. हे बघा, क्या बात आहे. हे एकदम नरम. हे पण बघा मित्रांनो. हो वस्तू बघा.
हे बघा आकाश भाऊ,
हो हो, हे पण बघा मित्रांनो, पक्क्या चिकन काढून घ्यायचे मित्रांनो. चिकन निघालं तर का पण म्हणायचे. हे बघा क्वालिटी, हे कच्ची.
आपण नवे नवे सारख्याच शेळ्या आणणार आहेत आणि नव्या सारख्याच शेळ्या दाखवणार आहेत, बरोबर?
हो बरोबर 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 बरोबर,
हा, फक्त त्या त्या हिशोबाने तुम्हाला शेळ्या दाखवतो मी आता.
एकदम क्वालिटीचे.
हे बघा
हो बरोबर. हे बघा मित्रांनो, क्या बात आहे.
एकच नंबर.
शेळ्या, शेळ्या म्हणजे शेळ्या आहेत त्या.
शेळ्या म्हणजे शेळ्या.
हा सोडा आता त्यांना अशा सोडा, येऊ द्या इकडं. हे बघा मित्रांनो क्वालिटी, हे बघा. हो हो मित्रांनो, आज क्वालिटी क्वालिटी एक नंबर आहे.
पाहून घ्या शेळ्या आकाश दादा.
या बघा मित्रांनो शेळ्या.
सेकंड लॉट 10चा, फर्स्ट सेकंड लॉट,
सेकंड लॉट 10चा, बरोबर. त्या 10 आणि 10 20 या झाल्या मित्रांनो. बघा
थर्ड लॉट अजून एकदा.
अजून तिसरा लॉट दाखवतो तुम्हाला. आज क्वालिटीच क्वालिटी मित्रांनो, एक नंबर. तर मित्रांनो आता हा तिसरा लॉट सोडला बघा, थर्ड गिअर लावला मित्रांनो.
माल एकदम प्युअर.
हे बघा
16 वर्ष शेळ्या
एक नंबर. हे बघा मित्रांनो.
नाही आकाश दादा त्या
जवानी जवानी बोलते
हो
सगळ्या 15 दिवस 20 दिवस.
जवानी.
हो, हा ना, येऊ द्या पुढे, येऊ द्या तुमच्या पाशी, येऊ द्या येऊ द्या. हे बघा मित्रांनो शेळ्या बघा मित्रांनो, त्या 20 दाखवल्यानंतर परत त्या 10 बघा, म्हणजे 30 शेळ्या बघा तुम्ही कशा निघाल्या का आपले 30 ते 30 शेळ्या.
बघा माप इसको बोलते हैं. पाहून घ्या. हा एकच नंबर.
या पण बघा, घ्या इकडं, या बघा, येऊ द्या इकडे, येऊ द्या.
आणा इकडे चला, लावा चला.
या बघा, क्या बात आहे मित्रांनो, आज क्वालिटी क्वालिटी आहे मित्रांनो.
इसको बोलते म्हशी.
हे बघा
16 वरची शेळी एक आहे, थोडी लेट आका दादा.
तिकडची, हा इकडची बघा तोलावर माप मस्त, एक नंबर माप आहे.
हा पण मापा
या पण बघा इकडे, या बघा, लावा इकडे लावा गणेश शेळ्या बघा क्वालिटी मित्रांनो, क्या बात आहे.
मामा त्यांच्या लावा.
मित्रांनो तुम्हाला 3 प्रकारचा लॉट दाखवला. तुम्हाला जो लॉट खरेदी करायचा तो तुम्ही खरेदी करू शकता. जर समजा तुम्ही लांब असणार तर ऑनलाईन सौदा करा, बाकी इथं टाका. बाकी शेळ्या इथं आल्यावर मित्रांनो तुम्ही त्या शेळ्या बघू शकता. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही, तो व्हिडिओ नाही तर स्क्रीन रेकॉर्ड करून घ्या. तुम्हाला शेळी कुठली प्रकार बदलून भेटणार नाही, काही टेन्शन नाही मित्रांनो.
मला सडांची गॅरंटी, सडा फोडून भेटणार, एकाची बी दात पडेल येणार नाही दादा.
बरोबर.
हो
हे बघा सोडा त्यांना अशा
थोडा अशा मोकळ्या.
फिरावा इकडे. हे बघा मित्रांनो आता मोकळ्यामध्ये हे बघा शेळ्या बघा मित्रांनो, शेळ्या बघा क्वालिटी.
आका दादा.
क्वालिटी नाही कोणाकडे अशी, कोणाकडेच क्वालिटी नाही आहे.
आपण गाबणी 40 सांगितल्या आहेत, 30 दाखवल्या, ही 31 हवी.
तुम्हाला 30 दाखवल्या, ही 31वी शेळी तुम्हाला ही स्पेशल स्पेशल हिचा व्हिडिओ काढासाठी तुम्हाला बोलवलं इथपर्यंत स्पेशल.
हां बरोबर. हां हां हो,
आता हिचा एकटीचा घ्या आणि शेळी बघा प्युअर HF.
अशी फिरवा दिल्या. हे बघा मित्रांनो, काढते मित्रांनो दूध काढता, अशा शेळ्या दूध काढता. हे बघा, हे बघा दूध, हिला म्हणतात दुधाचा पावर.
एवढ्या 2-3 दिवसात खाली होणार ही दादा शेळी.
बरोबर. 2-3 दिवस जाणेल मित्रांनो अशी शेळी.
HF लागायला पाहिजे दादा.
जर कोणालाही ही शेळी पाहिजे असेल तर तुम्ही तिला सुद्धा मित्रांनो खरेदी करा. अजून बाकी बघा इकडे या 5-6 ज्या आहेत त्या तुम्हाला दाखवल्या व्हाईटमध्ये. अजून तुम्हाला पाठरी बांधून दाखवतो, ज्या का आपली पाठी असतील पहिल्या पहिल्या होताच्या.
ही एक शेळी आहे का दादा 32वी, 32वी.
हो 30वी आहे, 32वी.
40चा तुम्हाला आकडा बोललाय, 40 तुम्हाला गाबना मला दाखवायची आहे.
हां बरोबर.
हे बघा, पण ही लेट आहे अजून, शेळी लेट आहे, वस्तू आहे, माप आहे, हाईट काठी आहे, अंगकाठी आहे, फक्त शिंगडी पक्कड आहे तिची.
हां लेट आहे, माप मोठं आहे पण पकड.
ही चौथ्या जाप्याची शेळी आहे.
बरं
हा, पण लागलेली याची आपल्याला गॅरंटी नाही अजून, कारण की तिकडून मी खाली घेताना घेतलेली, तिला अजून दुधाची.
नाही का? बरं बरं, दूध घ्या.
हा
ठीक आहे मित्रांनो, हिला तुम्ही काठी म्हणून घेऊ शकता. माप मस्त आहे. तुमच्याकडे बोकड असेल दुसरा मोठा बोकड लागेल पण मित्रांनो तिला नॉर्मल बोकडचं काम नाही. हे बघा ओरिजिनल गोलवाड आहे मित्रांनो क्वालिटी.
आता तुम्हाला पाठी दाखवायची आकाश दादा.
हां, पाठी.
आपल्या जवळ पहिल्या जापेच्या पाठी आलेल्या आहेत, त्या पाठी सुद्धा मला तुम्हाला दाखवायच्या आहेत.
बरोबर
व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकाला एक एक शेळी दाखवण्याची गरज आहे आपल्याला आता.
बरोबर बरोबर
आपल्या क्वालिटीनुसार तुम्हाला सांगतोय मी.
बरोबर.
तुम्हाला आता या पाठी दाखवण्या 2 दात 4 दात मध्ये पहिलं जापण झालेले, आता चालूच एवढे एवढे तीनदा पुढे आलेले आहेत कापणी, काशी झालेले आहेत, पूर्ण पक्का चीक हातावर आहे त्यांचा.
हो हो बरोबर. हो बरोबर.
त्या शेळ्या तुम्हाला मी दाखवतोय आता.
चालतंय. तर मित्रांनो आता बघा 31 अगोदर दाखवल्या आणि आता किती 9 येतोय ते, म्हणजे टोटल बरोबर 40.
या नवे दाखवायचं आता. तुम्हाला बोललो होतो ना मी, माझ्याजवळ पहिल्या जापीच्या पाठी आहेत आणि मी त्या तुम्हाला दाखवणार आहे आता.
हो बरोबर.
त्यांच्यामध्ये तुम्हाला सांगतो आता ही एक जी पाट आहे ही पहिल्या जापेची, ही गाडीत जनली, हिने 2 करट दिलेले आहेत.
हां हां बरं. पहिल्यामध्ये.
हा
हा
हो,
पहिल्यामध्ये हे बघा,
हे बघा फक्त पहिला ते बघा, हे एकदम टेरिफिट फिट फिट आहे एकदम, एक नंबर.
हे बघा मोटर सारखी लागलेली आकाश दादा ती.
हो पहिल्या वेतामध्ये एवढी लागले.
आणि या बघा या पहिल्या जापेच्या पाठीत सगळ्या जापानं झाल्या गाबणी, जापानं झालेल्या,
या सगळ्या गाबणी का?
अजून एक बी
बरोबर.
हा
जापण झालेल्या.
हो बरोबर.
जापानं झालेल्या गाबणी शेळ्या आहेत त्या. हे बघा, हे बघा पुढे तीन ना, हे बघा
पहिला रुपाटा
हे बघा.
पुढे, हे बघा
फक्त 2 दात.
हो बरोबर, एकदम एक नंबर.
हे पुढे तीन ना, बरोबर.
कलर मध्ये,
हे बघा ही कलर मध्ये, हे बघा, हे बघा आहे ना, कलर बी तसाच आहे आणि खाली बी गड्डा तसाच आहे तिला.
हो हो वस्तू बघा मित्रांनो, हे एकदम एकदम पहिल्याच. हो एक नंबर क्वालिटी.
हे बघा ही बी गाभण पाट, हे बघा, हा हे बघा ही बी बघा, हे बघा हिला पण गड्डा हे बघा, है ना.
ही पण बघा, हे बघा पहिल्यामध्ये वस्तू. ही पण बघा, क्या बात आहे. बरोबर.
हे बघा, ही बघा
ही पण बघा मित्रांनो तशीच वस्तू पहिल्यामध्येच.
खाली होणाऱ्या शेळ्या डायरेक्ट. हे बघा, हे बघा,
हे बघा.
ही कलर मध्ये व्हाईट,
ही बघा
हो ही जनलेली.
ही बेनलेली
ही जनलेली, ही गाडी जनली, हिला 2 करड, बरोबर.
हां बरोबर. ही पक्का का बने बघा.
हा ही तीन चार बघते, ही एवढी एक आहे, ही कच्ची, हा थोडी लेट आहे त्यात, हा पण तरी बी थोडी आपलं सांगायचं उद्दिष्ट.
हां हां थोडी कच्ची पण नाही ना, पूर्ण उमटली आहे बघा गड्डा बिड्डा. हां बरोबर.
आणि ही एक एवढी ही लागलेली नाही अजून ही पाट,
आणि ही लागेल नाही अजून.
ही लागलेली नाही अजून.
नाही, कुवारी पाट आहे.
हा ही लागली.
बरोबर.
हा तुम्हाला हिचे दाता पण दाखवले दाखवायचं आता.
नाही, तीनचा मुकडा दावून द्या ना, त्यांचा मुकडा दावा म्हणजे तुम्हाला बी कळेल ना.
पहिले मोकळा मोकळा मोकळा. मित्रांनो फक्त 2 दात 4 दात असतील या,
हो बघा शिंगडी
हे बघा
4-4 दात असावेत.
पगडी बघा, बघा शिंग
हे शिंग बघा,
हो कारण की ते लोक उशीर बरोबर उशीर लावत असतात ते, तर 4 दात असतील इकडच्या, तिकडच्या पुढच्या सांगतात ते.
गोटा एवढे शिंग आहे
चला बघून घ्या, दात बघू द्या,
बघा. सोडा त्यांना मोकळा, अशा सोडा
दाता दावा ना,
दात बघू का. हे बघा हे 2 दात.
हे पहा, दोन दात,
दोनच दात
हां हिला हे बघा उसका,
उचका
हे बघा 2 दात,
दोनच दात,
दोनच दात आहे.
2 दात. हे बघा 4 दात करते.
दोन
हा
हे बघा हे पण 4 2 झाले आहेत,
दोन दोनच
दोनच दात
चौथे पडले त्यांनी. हां
दात, आदात मध्ये जे
हे बघा हे 4 दात. मित्रांनो तुम्हाला बोललो ते लोक उशिरा लावत असतात.
व्हाईट मध्ये.
हे व्हाईटमध्ये 4 झाली.
4 दात.
आता ही जनलेली,
सोडा अशा मोकळ्या सोडा.
या 6 असतील बहुतेक.
हा ही जनलेलीचे 6
चार.
हां या बाकी थोडं मोठं माप आहे.
धरून ठेवा, धरून ठेवा, धरून ठेवा,
चला असू द्या, काय हरकत नाही, जाऊ द्या सोडा.
ही पहिला रो अजून लागेल नाही.
हे लागेल नाही बघा मित्रांनो, लागेल नाही पण हिने जवळपास 4 दात केलेले तिने.
हा हो,
म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे ते लोक उशिरा लावत असतात. हे बघा म्हणून एवढं माप मित्रांनो होत असतं.
पहिला रुपाटा.
हो हे बघा
हे
बरोबर चालले, बरोबर चालले.
दुधाच्या बांधताय का?
हो, दुधाच्या.
बांधा. अनुभव लय दिवसात कमबॅक खतरनाक केला, क्वालिटी एक नंबर आणली, त्याबद्दल तुमचं एकदम अभिनंदन.
लाला.
जबरदस्त क्वालिटी तुम्ही आणलेली आहे आपल्या दर्शकांसाठी.
धन्यवाद आकाश दादा.
तर कसं काय असतील किमती वगैरे यांच्यावाल्या?
किमती दादा, आकाश दादा, आपण फोनवरच सांगू त्यांना.
फोनवरच का?
हो, फोनवरच सांगणार आहेत आपण.
बरं.
तुम्हाला किती 4 लाख दाखवले मी.
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा.
पहिला, दुसरा, तिसरा आपण गिअर टाकतच गेलोय.
बरोबर.
त्याच्यानंतर आता आपला एक गिअर शेवटचा आहे टॉपचा, तो म्हणजे दुधाच्या शेळींचा.
टॉपचा दुधाच्या, बरोबर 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 बरोबर.
आपण तिला आपण शेवटूनच दाखवतो. त्या शेळ्या सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आता.
म्हणजे 5 गिअरची गाडी आपली, डबल टॉपची गाडी आपली आहेच.
हा
5वा लॉट मित्रांनो दुधाचा तुम्हाला दाखवतोय. किमती वगैरे मित्रांनो तुम्हाला या फोनवर सोयीस्कर सांगितल्या जातील. आणि फोनवर बोलल्यानंतर तुम्ही जर समोर येत आहे तर मित्रांनो कच्चा कच्चा पक्का व्यवहार तुम्ही अगोदर फोनवर करून घ्या. मग नंतर समोर आल्यावर मित्रांनो दोन दोन शब्दात तुमचा व्यवहार हा झाला पाहिजे. तुम्हाला संपूर्ण क्वालिटी, संपूर्ण लॉट तुम्हाला दाखवलेला आहे शेळींचा. एक एक शेळी बांधून दाखवलेली, सोडून दाखवलेली, एक कासी उचकवून दाखवलेली आहे. दातं देखील मित्रांनो तुम्हाला दाखवलं आहे, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी मित्रांनो जबरदस्त तुम्हाला शेळ्या सोडून सोडून बांधून बांधून दाखवलेल्या आहेत आपण. म्हणून मित्रांनो जर तुम्हाला क्वालिटी खरेदी करायची असेल, एक नंबर क्वालिटी, तर मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर, गणेशभाऊ बच्चे यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि शेळ्या घ्यायला मित्रांनो या. तुम्ही बघू शकतात. हे बघा मित्रांनो दुधाच्या शेळ्या आता तुम्हाला उचकून दाखवतोय.
दाखव, हे बघा, नाही दाखवतोय तुम्हाला मी दुधाच्या शेळ्या आता, तुम्ही एकदा बघून घ्या.
हा दाखवा. बरं, हे बघा मित्रांनो, हो
हे बघा,
टॉप क्वालिटी.
क्वालिटी. त्याच्यानंतर इकडं बघा, हे बघा वस्तू मित्रांनो दुधाची.
सर्व शेळ्या आकाश दादा 2.5-3 लिटर देत नाही बर का, काही आहे ना.
हा हा, आता बघा मित्रांनो याच्यात तुम्हाला फरक. आता ही शेळी बघा, ही आणि इकडं बघा, हा ही पण बघा आणि सेकंड पण बघा.
हा ही बघा,
आता मित्रांनो बरेच जण म्हणतात की आमच्याकडे शेळी दूध देत नाही किंवा काही नाही. तर मित्रांनो दूध अशा शेळ्या देतात, अशा शेळ्यांना दूध थोडं कमी असतात मित्रांनो, हे तुम्ही बघून घ्या.
हा
म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये A1 quality पण असते आणि सेकंड क्वालिटी पण असते, थर्ड पण असते.
जसं आपण दाखवतो फर्स्ट गिअर सेकंड गिअर तशी गंमत आहे.
हां बरोबर. तर मित्रांनो इथं तुम्हाला ह्या गोष्टी बघायला भेटेल की सगळ्या शेळ्या दूध देत नाही. टॉपच्या ज्या शेळ्या असतात क्वालिटीच्या मित्रांनो, त्या शेळ्या दूध काढतात. हिची किमतीमध्ये हिच्या किमतीमध्ये मित्रांनो फरक पडेल. त्याच पद्धतीने मित्रांनो हिच्या दुधामध्ये हिच्या दुधामध्ये देखील तुम्हाला फरक हा बघायला भेटणार आहे. दाखवा कसे सोनू.
हे बघा आकाश, हे बघा, हे बघा, हे बघा आकाश भाऊ, ही बी दूध देणार शेळी.
हो हे बघा, आता बघा हिची बी क्वालिटी भारी, बेस्ट क्वालिटी मित्रांनो. हो आता ही बघा, ही पण बघा, ही पण चांगली शेळी मित्रांनो.
हे बघा वंडीमध्ये, हे बघा सफेद मध्ये,
ही पण बघा,
हे बघा,
ही बघा,
दुसऱ्या वेताचे आहे फक्त आकाश दादा.
बरोबर. हां हे पण बघा,
हे बघा,
ही गाडी चढलेली.
ही गाडी जाणली काय.
हे बघा,
हे बघा मित्रांनो काशी वगैरे तुम्ही बघू शकतात.
हे बघा.
काही काही अशा शेळीना बरं हिला बरेच दिवस झाले जणून.
आता ही कमी देईल. हा, ही कमी दूध देईल.
बरोबर, हिला दिवस बरेच झाले जणून मित्रांनो.
हे बघा, ही बी दुधाची शेळी.
हां हे पण बघा मित्रांनो, याच्यात काही शेळ्या ज्यांना जणून बऱ्यापैकी दिवस झालेले आहेत, बहुतेक त्या लागल्या बी असतील थोड्या बहुत, त्याच्यामुळे दुधाला कमी झाल्या होऊन जातं लगेच. हे बघा.
या बाकीच्या ताज्या वेणलेल्या आहे.
सोडा.
तुम्हाला बच्चे बी दाखवतोच आपण.
हो, सोडा.
काहींना मला दोन दोन बच्चे आले दादा आणि काही शेळीला मला एक एक बच्चे आले.
हो. बरोबर.
दोन दोन असल्यामुळे ते काढून घेतात.
हो हो.
हे बघा.
हे बघा मित्रांनो क्वालिटी. बरोबर, सोडा. हे पण बघा. बघा मित्रांनो.
जशी पॉवरफुल शेळी राहिली आका दादा, तशी किंमत पण वाढती आणि थोडी लो राहिली तिची किंमत पण कमी असते.
हो. बरोबर. कमी राहते.
तसं आता इंची त्या तुम्हाला पहिले दाखवल्या का दोन, त्या पॉवरफुल, थोड्या कमी आहे.
बरोबर. हां हां, या हलक्या. बरोबर.
हे बघा, या पण तसंच आहे.
हो, या पण तसंच आहे. दुधाच्या किती भरतील या?
14 आहे.
14 आहेत का? ठीक आहे, येऊ द्या, सोडा.
जवानीच्या आहे, सगळ्या दुसऱ्या वेताच्या आहे.
बरोबर.
हे बघा शेळ्या, एकाच नंबर आहे, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या.
हो, बरोबर, सोडा.
तुम्हाला बच्चे बी दाखवतो तीनशे.
हो हो, चला हे बघा.
ही थोडी लेट देईल दादा.
हो.
इले कमी दुधाला.
ही शेळी लेट देईल. ही हिला जणून जवळपास म्हणजे 2-2.5 महिने झालेले आहेत.
हो. बरं.
हो.
हे बघा, टोटल माप किती होतं आपलं हे?
60 66 शेळ्या आहेत.
66 शेळ्या.
40 गाबणी,
बरं.
15 वर्षा दुधाच्या उर्वरित त्या बाकीच्या त्या लागवडी म्हणून आपण आणलेल्या आहेत.
लागवडीच्या राहत्या.
बरोबर.
हां,
10 शेळ्या लागवडीच्या आहे आकाश दादा.
हो हो.
तुम्हाला दाखवून बी देतो अजून म्हणशाल की तुम्ही 55 शेळ्या दावल्या का नाही भाऊ.
हो. हां.
या शेळ्या ज्या आहे का आकाश दादा, लोकांचं घर मारायचं नाही आपल्याला.
हो.
या शेळ्या अजून लागलेल्या नाही, त्यामुळे आपण गॅरंटी नाही देऊ शकत.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
हा, लागवडीसाठी ती झाली.
या लागवडीसाठीच आहे. बरोबर. आता हे बघा.
आता ही शेळी झाली, हे
हो.
लागवडीसाठी.
लागवडीसाठी.
बरोबर.
हे अशा 10 शेळ्या आहेत.
अशा 10 शेळ्या.
तुम्हाला ती पिळे शिंगांची दाखवली ना, ती पण.
हां हां, ती पण. हां, ती मोठी पिढी शिंगाची.
हो,
त्या लागवडी जोगता आणल्या आपण.
हे बघा, ही मोठी माप.
ज्याच्याकडे बोकड्या असेल आकाश दादा
हां
चांगला मोठा.
त्यांच्यासाठी
हां हां, मोठा बोकड बा.
पाहून घ्या माप कसं आहे.
बरोबर. ही पण लागवडीची.
या शेळ्या अशा, त्याच्यामुळे या 55 शेळ्या आणि या लागवडीच्या 10 शेळ्या अशा 65 शेळ्या आणल्या आहे.
बरोबर. हां. बरोबर.
मित्रांनो, हे बघा बच्चे, एकदम वल्ले बच्चे. तुम्हाला बच्च्यावर अंदाज लागेल की शेळ्या चालू झालेल्या आहेत. आणि जी पहिला पाट जिने दोन बच्चे दिले, तिचे बच्चे कोणते? हे आहे का?
एक बाल्ड आहे.
आणि हे एक आहे.
हा, ते
हे बघा मित्रांनो, जी पहिला पहिला त्याची पाट दाखवली तिथं हे एक आहे आणि हे एक आहे. बघा, असे दोन बच्चे त्यांनी दिलेले बघू शकता तुम्ही. हे दोन बच्चे पहिल्या वेतामध्ये मित्रांनो दोन बच्चे काढले होते. हे बघा बच्चांची क्वालिटी बघा. हे पण बघा, हे पण त्याच्यामध्ये आले काय?
ते घरचं आहे पाहुण्यांचं.
घरचे का आपलं? अच्छा, पाहुण्यांचं आहे का ते? ठीक आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो बच्चे.
बघा, पेढे पेढे बोकडे पाठी.
काना बघा. बघा मित्रांनो क्वालिटी बच्चांची. हे वस्तू.
खाली वाका थोडं. नाही, नाका खाली.
हे बघा, हे बघा बच्चे मित्रांनो. हे बघा बच्चे, बारीक बच्चे, दुधाचे बच्चे, चारा खाणारे, म्हणजे दुधाचे बच्चे लगभग सगळे.
दुधाचेच बच्चे दादा, चारा खाणारे नाही.
हे बघा, बरोबर, हां, सगळे दुधाचे आहे.
हो.
हे बघा, आता हे पण दुधाचे बच्चे बघा केवढं मोठे, एकदम गुटगुटीत, एकदम पेडा बच्चे आहे मित्रांनो. हे पण बघा. हे. तर बच्चे पण घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा.